सक्सेस आल्यावर तर आपल्याला पैसा भरपूर आलाय, सगळं आलंय.
हं. हां.
अनेक लोक पण येतात, त्या फेक लोक पण आपण म्हणतो, त्या सगळ्याबरोबर काही चांगली काही वाईट लोकही आपल्या त्या प्रवाहात आपल्यासोबत आपल्या जवळ येतात.
हां, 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 हां. बरोबर. बरोबर.
मग अशा वेळेला तुला असे काही चुकीचे सल्ले मिळालेत आणि त्याच्यातनं तू काही चुकीचे निर्णय घेतलेस, असं झालंय तुझ्या बाबतीत?
हां. माझं प्रॉब्लेम असा होता, की मी खूप कमी निर्णय घेत मला नेहमी असं वाटायचं, की माझ्या समोरचे जे लोक आहेत, ते बेस्ट लोकं आहेत माझ्यासाठी डिसिजन घे.
हं. हं, हं.
जसं माझ्यासाठी मला असं वाटत, कारण आपण तर त्यावेळेला काहीच नॉलेज नव्हतं ना, काही अंडरस्टँडिंग नव्हती.
हं.
म्हणजे जसं मला एक खूप मोठ्या फिल्मचं गाणं ऑफर झालेलं.
हं.
एक खूप मोठ्या ॲक्टरचं डेब्यू फिल्म होती ती त्यावेळेला आणि त्याच्यासाठी माझी व्हॉईस सिलेक्ट झालेली, मला गायचं होतं.
हं, हं. हं. हं.
पण दुसऱ्या दिवशी indian idol 2चा फिनाले होता.
हं.
तर आता आता फिनालेला जाऊ की इकडे जाऊ, ह्या म्हणजे प्रॉब्लेममध्ये मी फसलेलो होतो. मी काय करू आता? ते लोकं येणार आहे, मग बाकीचे जे होते they were not my actual people. माझे माझे भाऊ नाही आहे, माझे फॅमिली नाही आहे जे माझ्यासाठी विचार करेल.
हं.
ते तर बिझनेसमध्ये आहेत, ते भले माझे मॅनेजर असतील किंवा ॲडवायझर्स असतील, पण ते दुसऱ्यांनी हायर केलेले लोक माझ्यासाठी आहेत.
हं.
ते बोले, अरे तो नहीं नहीं, अपन वो बाद में फोन करके मैं उनसे बोल दूंगा, वो हो जाएगा, don't worry, don't, तू इधर चल.
हं. हं.
तर नंतर मग नंतर त्यांना आता त्यांचा इगो वेगळा मोठा, अभिजीत आया नहीं, मैं इसको इतना बड़ा चांस दे रहा हूँ, ये लड़का आया नहीं, छोड़ो अपन दूसरा देंगे, हा इसको ॲटिट्यूड रहेगा.
आम्ही सांगितलेलं आणि हा गेला. हं. इसको ॲटिट्यूड आहे. हां, आणि मग ते व्हायरल होतं <chuckles> आत्ताच्या भाषेत.
हा आता तो आता माझे आयुष्याचे सगळे जे डिसिजन ते दुसरे घेत आहेत, पण जज मला केलं जात आहे.
बरोबर. येस.
तर तो एक जो ह्या गोष्टी भरपूर होत्या, अशा सगळ्या गोष्टीमध्ये भरपूर व्हायची.
आणि मग ती एवढी मोठी 2005ची साधारण कोणता हिरो होता सांगू शकशील आता?
हो. नाही.
कारण <laughs> 2005 साली लॉन्च झालेला, आता मला वाटतं 6, 6-7 असेल.
<laughs> 2000, मला वाटतं 2006, 5, 6, 7च्या दरम्यानचीच असेल.
हं, हं, हं.
हे पण सांगतो, हिरो आणि हिरोईन दोन्ही फिल्ममध्ये नवीन होते.
आशिकी पिक्चर जो ह्याचा आदित्य रॉय कपूर नाही, तो नंतर 11.
नाही नाही, आशिकी तर 11मध्ये आला.
हां, बरोबर. हां.
आशिकी तर 11मध्ये आला.
हां, हां.
5च्या जवळपास, 5-6च्या जवळपास होते.
हां, हां, हां.
सलमान खानचा डेब्यू, एक छोटा कॅमिओ पण होता त्या फिल्ममध्ये. तर तुम्ही समजूच जा आता कोणासाठी.
ओ. <laughs> आलं लक्षात. जो नाही खरंच पण म्हणजे
डिरेक्टर पण खूप मोठे डिरेक्टर होते, जे अजून म्हणजे नाही नाही, पण त्याच लेवलचे समजून घ्या, त्याच लेवलचे.
करण जोहर नाही ना? <laughs> मोठे म्हटल्यावर त्याच लेवलचे. ओके.